पहा, आज आपण डू आणि do not म्हणजे डोंट हे सहाय्यकारी क्रियापद केव्हा वापरतात त्या प्रकारे आपण वाक्य पाहणार आहोत. पहा, अगोदर मी सांगतो तुम्हाला, डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे साध्या वर्तमान काळात प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी वापरतात. पहा, इथं डू आणि डोंट हे साध्या वर्तमान काळामध्ये प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी वापरतात. डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे. पहिलं वाक्य आहे, तुला आठवतं का? हे आहे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. कशावर ओळखायचं? पाहायला इथं पहा, तुला आठवतं का? क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो असेल तर साधा वर्तमान काळ. मग इथं क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे, त नंतर का म्हणजे प्रश्नार्थक वाक्य आहे, साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. आता एक नंबरला डू घ्यायचं आहे. तुला या कर्त्यासाठी डू येणार आहे. एकवचनी कर्ता असेल तर डज येतो. Do you, do you सहाय्यकारी क्रियापद, कर्ता आणि क्रियापदाचे पहिले रूप. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप आणि मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लावतात, पण डू हे सहाय्यकारी क्रियापद आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. आता आठवताला रिमेंबर, REMEMBER, remember म्हणजे आठवणे. Do you remember? Do you remember? तुला आठवत नाही का? हे आहे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. नाही, वाक्यामध्ये नाही, नसतो शब्द असेल तर ते नकारार्थी वाक्य आहेत म्हणून समजून घ्यायचं. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य, प्रश्नार्थक वाक्य आहे, सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला येणार. Don't you, DON'T म्हणजेच do not, do not you हे पण चालतंय. आणि हे संक्षिप्त रूप आहे, डू नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't. Don't you remember, REMEMBER. बघा, don't you remember? तुला समजतं का? तुला समजत नाही का? हे देखील वाक्य साध्या वर्तमान काळातीलच आहेत, साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. आता तुम्ही समजून घ्या, मी वर डू आणि डोंट लिहिलेले आहे, म्हणजे ही सर्व वाक्य मी आज साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य, साध्या वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आणि नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य शिकवणार आहे. तुला समजत नाही का? Do you, सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला, त्यानंतर कर्ता कोण आहे? तुला. तुला म्हणजे you. Do you समजणे, understand, UNDERSTAND.
Understand म्हणजे समजणे. Do you understand? तुला समजत नाही का? Don't, D O N apostrophe T, don't you. Don't म्हणजे do not. Don't you understand? U N D E R S T A N D हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. डू आलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप आणि साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिलेच रूप वापरतात. Don't you understand? Don't you understand? तुला असं वाटतं का? तुला असं वाटत नाही का? साध्या वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. Do you think so? Do you think so? Don't you think so? D O N apostrophe T. Don't you think so? Do you think so? Don't you think so? तू शाळेत जातोस का? तू शाळेत जात नाहीस का? डू साध्या वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणून इथं डू आलेला आहे. सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता. कर्ता कोण आहे? तू. तुला यू. सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर कर्ता. Do you जाणे, जीओ गो म्हणजे जाणे, हे क्रियापदाचे पहिले रूप. Do you go to school? Do you go to school? तू शाळेत जात नाहीस का? Don't you, इथं डू आलेला आहे, इथं डोंट येणार आहे. D O N apostrophe T, don't you आहे इथं. डू हे सहाय्यकारी क्रियापद आणि कर्ता. डू हे सहाय्यकारी नकारार्थी वाक्य असल्यामुळे नॉट आलेला आहे. डोंट आणि कर्ता. Don't you go to school? Don't you go to school? Don't you go to school? तू या माणसाला ओळखतो का? Do you, K N O W, know म्हणजे माहीत असणे, ओळखणे. Do you know this man? या माणसाला, this man. Do you know this man? तू या माणसाला ओळखत नाहीस का? Don't you, D O N apostrophe T, don't you know, K N O W, know. Don't you know this man?
Do you know this man? Don't you know this man? तुला चहा आवडतो का? Do you, आवडण्याला लाईक म्हणतात. LIK like म्हणजे आवडणे. Do you like tea? TEA tea म्हणजे चहा. Do you like tea? Do you like tea? तुला चहा आवडत नाही का? Don't you like tea? DON'T म्हणजे do not. Don't you, LIK like म्हणजे आवडणे. Like tea, TEA tea. Don't you like tea? तुला कशाचा वास येतोय का? तुला कशाचा तर वास येऊ लागलाय का आता? Do you smell? Do you smell? SMELL smell म्हणजे वास येणे. Do you smell कशाचा, कशाचा तरी, something, SOMETHING. Do you smell something? Do you smell something? तुला हे बरोबर वाटतं का? तुला हे चूक वाटतंय का? Do you think it? Do you think it right? RIGHT right म्हणजे बरोबर. Do you think it right? Do you think it right? तुला हे चूक वाटतं का? Do you think it wrong? WRONG wrong म्हणजे चूक. काय तर do you think it wrong? तुम्ही चहा पिता का? तुम्ही चहा पित नाही का? तुम्ही चहा पिता का? Do you drink tea? Do you drink tea? TEA tea म्हणजे चहा. हा, एक नंबरला डू आलेला आहे का? तर हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. हे होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे आणि हे नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळामध्ये प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. केव्हा? साध्या वर्तमान काळामध्ये. काय तर तुम्ही चहा पित नाही का? Don't you drink tea? DON'T you. DRINK drink म्हणजे पिणे. Don't you drink tea? Don't you drink tea?
तू पेपर वाचतोस का? Do you read? Do you read a paper? Do you read a paper? Tu paper वाचत नाहीस का? Don't you read a paper? Don't you read a paper? Don't you read a paper? तू इंग्रजी बोलतोस का? Do you speak? Do you speak? SPEAK, speak म्हणजे बोलणे. डू हे सहाय्यकारी क्रियापद आहे, यू हे कर्ता आहे, स्पीक हे क्रियापदाचे पहिले रूप आहे, म्हणजे क्रियापद आहे. Do you speak English? ENGLISH. Do you speak English? तू इंग्रजी बोलत नाहीस का? Don't you speak English? इथं do you, इथं don't you. Don't you speak English? Don't you speak English? Tu mobile वापरतो का? Do you use वापरणे, USE use म्हणजे वापरणे. Do you use a mobile phone? Do you use a mobile phone? Do you use a mobile phone? Tu mobile वापरत नाही का? Don't you? Don't you use, USE use a mobile phone? Don't you use a mobile phone? Don't you use a mobile phone? मला त्याबद्दल शंका नाही. मला आठवत नाही. मला तुझं नाव आठवत नाही. थोडं निरीक्षण करा की या वाक्यामध्ये काय आहे. या वाक्यामध्ये सगळ्यात शेवटी नाही हा शब्द आहे. नाही म्हणजेच नकारार्थी वाक्य. हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे, म्हणून इथं डोंट आलेला आहे.
डोंट म्हणजे do not. मला त्याबद्दल शंका नाही. I don't doubt it. I don't doubt it. मला आठवत नाही. I don't remember. I don't remember. मला तुझं नाव आठवत नाही. I don't remember your name. I don't remember your name. पाहिलं, मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही. पहा इथं काय फरक आहे ह्याच्यामध्ये. I don't, DON'T, I don't like, LIKE like. इथं हे आहे. हे म्हणजे एखादी वस्तू आपल्या जवळ आहे, एखादी वस्तू, एकच वस्तू आपल्या जवळ आहे, त्यावेळी आपण हा, ही, हे म्हणतो, म्हणजे दिस म्हणायचं त्यावेळी. THIS this म्हणजे हा, ही, हे. एखादी वस्तू, एकच वस्तू आपल्यापासून जवळ आहे, त्यावेळी दिस वापरायचं आहे. मला ते आवडत नाही, मला ते आवडत नाही. एकच वस्तू आहे, एखादी वस्तू, एकच वस्तू पण आपल्यापासून लांब असेल, त्यावेळी दॅट वापरायचं आहे. I don't, DON'T, I don't like, LIKE like. पहा, I don't like, I don't like. इथं दिस आलेला आहे, इथं दॅट येणार आहे, कारण इथं ते आहे. THAT that म्हणजे तो, ती, ते. आपल्यापासून लांब असलेली वस्तू म्हणजे that. I don't like this. I don't like that. पहा इथं वाक्य काय आहे? मला माहीत नाही. पहा इथं मला माहीत नाही झाल्यानंतर इथं काय आहे? पूर्ण विराम आलेला आहे. पूर्ण विराम जेव्हा देतात वाक्य पूर्ण झाल्यानंतर, तर इंग्रजीमध्ये याला फुल स्टॉप म्हणतात. फुल स्टॉप म्हणजे वाक्य पूर्ण झालं की फुल स्टॉप द्यायचं, पूर्ण विराम द्यायचं. मला माहीत नाही. I don't know. KNOW do, KNOW know म्हणजे माहीत असणे. I don't म्हणजे नाही. I don't know, मला माहीत नाही. मला जास्त माहीत नाही, मला माहीतच नाही, पण जास्त म्हणजे एकेका वेळेस थोडं माहीत असतंय, थोडं माहीत आहे मला, जास्त माहीत नाही. I don't know much. MUCH much म्हणजे पुष्कळ किंवा जास्त. I don't know much. मला काहीच माहीत नाही. I don't know anything. Anything म्हणजे काहीच. I don't know anything.
पाहायचं, मला आता बरं वाटतंय. हे वाचल्यावर तुम्हाला थोडं अवघड वाटत असेल, म्हणजे इंग्रजीत वाक्य कसं तयार करायचं काय, खूप सोपी पद्धत आहे. 1 नंबरला कर्ता घ्यायचा आहे, नंबर 1, नंबर 2, नंबर 3 आणि नंबर 4. 1, 2, 3, 4 असं सरळ क्रमांक द्या आणि इंग्रजी वाक्य तयार करण्यासाठी कोणते शब्द अगोदर घ्यायचे पाहायचं. नंबर 1 घ्यायचं, 1 झाल्यानंतर डायरेक्ट शेवट यायचं, पहिला शब्द घ्यायचा आणि डायरेक्ट शेवटकडे यायचं. नंबर 4 आल्यानंतर परत 2 कडे जायचं नाही, तर 4 नंतर 3 घ्यायचंय, 3 नंतर 2 घ्यायचं. याप्रमाणे तुम्ही शब्द घ्या, इंग्रजी वाक्य तयार होतोय आपला. 1 नंबरला मला, मलाला आय, वाटतंयला फील, FEEL feel म्हणजे वाटणे, बरला फाईन, FINE fine, आताला नाव, NOW नाव. बघा किती सोपं आहे. I feel fine now, I feel fine now. मला माझे पुस्तक सापडले. हे वाक्य कोणत्या काळातील आहे? तर साध्या भूतकाळातील आहे. कशावरून? तर वाक्याच्या शेवटी जे क्रियापद आहे, क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो असेल तर साधा भूतकाळ. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप. पाहायचं, मला माझे पुस्तक सापडलेला आपण क्रम देऊया. मला नंबर 1, माझे पुस्तक नंबर 2. मलाला 1, माझेला 2, पुस्तकला 3 असं नाही करायचं. माझे पुस्तक, माझी शाळा, माझी आई, माझे वडील, माझे मित्र, माझे गाव हे मिळून घ्यायचंय. नंबर 2 आणि सापडले नंबर 3. 1 3, 1 3 आणि 2 म्हणजे नंबर 1 घ्यायचं, त्यानंतर डायरेक्ट शेवटचा घ्यायचा आणि राहिला नंबर 2. मलाला आय, सापडले क्रियापदाचे दुसरे रूप फाउंड येणार आहे. FOUND found म्हणजे सापडले. I found, माझेला माय, पुस्तकला बुक. किती सोपं आहे बघा. I found my book. मी खूप हसलो. मीला नंबर 1, खूपला नंबर 2, हसलो नंबर 3. नंबर 1, नंबर 3 आणि नंबर 2. 1 नंबरला मीला आय, हसलो, क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे म्हणजे हे क्रियापदाचे दुसरे रूप येणार. ल ला ली ले असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप. LAUGH laugh म्हणजे हसणे. LAUGH laugh म्हणजे हसणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे, पण इथं लो आहे म्हणजे ईडी प्रत्यय लागणार आहे, म्हणजे हे क्रियापदाचे दुसरे रूप. I laughed. खूपला a lot, LOT lot म्हणजे खूप, a lot. I laughed a lot.
मी पण ऐकलं. आय ऐकलं, ल आहे शेवटी, म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप. I heard, HEAR, hear म्हणजे ऐकणे, हर्ड म्हणजे ऐकलं. I heard it too. I heard it too. माझ्याकडे पैसे आहेत. एखादी वस्तू तुमच्याकडे जर असेल त्यावेळी आहेतला, आहेला हॅव वापरायचं. हॅव हे सहाय्यकारी क्रियापद. I have, माझ्याकडे आहे. I have money. MONEY, money म्हणजे पैसा. I have money. माझ्याकडे पैसे नाहीत. I don't have money किंवा I have no money. I don't have, I don't have money. माझ्याकडे काहीच पैसे नाही. I don't have any money. I don't have money. पहा, लेट मीचा वापर करून आपल्याला इंग्रजी बोलायचं आहे. मला जाऊ दे, किती सोपं आहे पहा. मला जाऊ दे, let me, क्रियापदाचे पहिले रूप. Let me आलं की क्रियापदाचे पहिले रूप. Let me go, मला जाऊ दे. मला येऊ दे, let me come. मला झोपू दे, let me sleep. मला आठवू दे, let me remember. मला माझं काम करू दे, let me do my work. बघा किती सोपं आहे, फक्त let me, let me, let me, let मीचा वापर केलेले आहे. तुम्ही असे भरपूर वाक्य तुम्ही बोलू शकता. Let me go, let me come, let me sleep, let me remember, let me do my work.